हरे नमः. धर्माचा जणू मूर्तिमान पुतळा,
धर्माचा जणू मूर्तिमान पुतळा,
भासे जना भुवरी,
भासे जना भुवरी,
दीक्षा देऊनी जो जगतिया,
दीक्षा देऊनी जो जगतिया,
बद्धास हो उद्धरी.
बद्धास हो उद्धरी.
वाणीने वदता भागवती कथा,
वाणीने वदता भागवती कथा,
व्यासाप्रती भासला,
व्यासाप्रती भासला,
तो हा गुरुश्री जनार्दन असा,
तो हा गुरु श्री जनार्दन असा, पाटांगणी शोभला.
पाटांगणी शोभला. सद्गुरुनाथ महाराज की जय. हरे नमः. श्री शुकोवाच. अथ एकदा द्वारवत्यां वसु रामकृष्णयोः सूर्योपराग सुमहानासीत् कल्पक्षये यथा. भगवान वेदव्यास वर्णन करून सांगू लागले. शुकाचार्य राजा परीक्षितीला आणि सूत शौनकादिकाला सांगतात. याप्रमाणे एकदा बलराम श्रीकृष्ण हे द्वारकेमध्ये असताना सूर्यग्रहण आलं आणि हे सूर्यग्रहण एवढं भयानक होतं की जणू काही प्रलय आलाय की काय असं वाटू लागलं. म्हणून भगवान गोपालकृष्णासह सर्वजण समंत पंचक या ठिकाणी तीर्थावरती कुरुक्षेत्रावरती आले आणि या ठिकाणी यज्ञ याग धर्म कर्म काही करावेत म्हणून सर्वांना त्या ठिकाणी बोलावलं. वृष्णेश्च तथा क्रूर, सगळे वृष्णी आले, अक्रूर आले, त्याचप्रमाणे गद, प्रद्युम्न, सांब, सुचंद्र, शुक, सारण सगळे काही आले. त्याचप्रमाणे ब्राह्मण मंडळींना धेनू अर्थात गाई यांचं दान केलं, कारण सूर्यग्रहणाच्या निमित्ताने दान धर्म करावा असं शास्त्र आहे. याप्रमाणे दान धर्म जप तप यज्ञ याग हे सगळं करत असताना सर्व लोकांची भेट झाली. अतिशय आनंदात्मक असा हा प्रसंग आहे की ज्यामध्ये सगळेजण एकत्र आलेले आहेत. याप्रमाणे कुंती तर आलीच आली, त्यांच्या सर्व बाकीच्या आत्या आल्या, त्याप्रमाणे आपले स्वजन बांधव आले, वसुदेव आले, देवकी आली आणि यांच्यासोबतच जेव्हा नंदाला कळालं की हे सगळे या ठिकाणी समंत पंचकाला आलेले आहेत, तेव्हा नंद त्या ठिकाणी आले, यशोदा आली, रोहिणी ही त्यांच्या कृष्णासोबतच होती. याप्रमाणे हे सगळे आल्याबरोबर काय आनंद झाला. वसुदेव अत्यंत आनंदात होते. वसुदेव म्हणाले, नंदाला भेटले आणि हा एक कौटुंबिक प्रसंग आहे. कौटुंबिक एकत्र येण्याचा प्रसंग इतका अलौकिक होता की वसुदेव आणि नंद यांनी एकमेकांना गळाभेट घेतली. दोघांना अत्यंत आनंदाचं भरतं आलं, रडू आलं, डोळ्यातून अश्रुधारा येऊ लागल्या. रोहिणी देवकी ह्या यशोदेला भेटल्या आणि त्यांच्याही अंतःकरणामध्ये एकमेकांच्या बद्दलचं प्रेम इतकं उसळून आलं. अवाप्य इंद्रम ऐश्वर्य यसा नेह प्रतिक्रिया. आणि मग नंदाला वसुदेव म्हणू लागले, नंदा, अहो आपण सगळे होता म्हणून आमच्या बलराम कृष्णाचं रक्षण झालं. तुम्ही नसता तर मला कोण मित्र होतं? माझा माझ्या पश्चात किंवा माझ्या कारागृहाच्या काळामध्ये, माझ्या बंदिवासाच्या काळात कृष्ण रामाचं कुणी परिपालन केलं असतं, पालन पोषण केलं असतं? तेव्हा नंदाला भरता आलं. वसुदेव सुद्धा रडू लागले. दोघांनी एकमेकांना दृढ आलिंगन दिलं. रोहिणी देवकी यांनी सुद्धा यशोदेला खूप अत्यंत कौतुकाने दोघांच्या मध्ये संवाद सुरू झाला की हे यशोदे माते, तू कृष्णाला या ठिकाणी वाढवलं, बलराम दादाला वाढवलं. एतावदृष्टी पित्रो युवयो पित्रो हो, अहो तुम्ही आई वडीलच आहेत कृष्णाचे. याप्रमाणे दोघांनी एकमेकांना बोलू लागले आणि मग पक्ष्महयत पक्षणो, आणि मग हे म्हणायला लागले, अहो आम्हाला गोपाल कृष्ण आणि बलराम दादा यांचं खेळणं एवढं आवडत होतं की आम्हाला वाटत होतं आम्हाला पापण्या नसत्या तर बरं झालं असतं, इतकं एक टक आम्ही कृष्णाकडे पाहत होतो. या वेळेला सगळ्या गोपिका सुद्धा आल्या. गोकुळातल्या सगळ्या गोपिका, कृष्णाच्या सगळ्या कृष्णावर अनुरक्त झालेल्या स्त्रिया, ज्यांच्याबरोबर कृष्णाने क्रीडा केल्या होत्या, त्या सगळ्या स्त्रिया आल्या. म्हणजे आता तरी आपण कृष्णाची भेट घेऊ म्हणून या सगळ्या स्त्रिया आल्या आणि कृष्णाला म्हणू लागल्या, काय कृष्णा, अहो तुम्ही गेला तर परत आलाच नाही. मग कृष्ण बोलू लागले की अगं तुम्हाला असं वाटतं का गोपींनो मी तुम्हाला विसरलो म्हणून, मी कृतज्ञ आहे असं वाटतं का? मला कृतज्ञ मानू नको, मी अकृतज्ञ नाहीये. तुम्ही माझ्यावर जे उपकार केले ते मी कधी विसरणार नाही, जे प्रेम केलं ते मी विसरणार नाही. अहो अवप्य ध्यायथास्मान आणि स्वकृतज्ञ विशंकया, तुमच्या मनामध्ये शंका आहे का की मी कृतज्ञ कृतज्ञ नाहीये म्हणून?